आज मी तुम्हाला ज्वारी कशी ओलवायची किंवा ज्वारीची साल कशी काढायची ते दाखवणार आहे. कारण की ही जर साल आपण काढून घेतली तर आपले पदार्थ खूप छान होतात. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर पापड किती पांढरे शुभ्र झालेले आहे. या पापडाचा video सुद्धा आपल्या पे चॅनलवर आलेला आहे. आता या पदार्थामध्ये आपण ही ज्वारी वापरलेली आहे तर हिची आपण साल काढलेली आहे, तर ही कशी काढायची ते मी तुम्हाला दाखवत आहे. यापासून वेगवेगळे पदार्थ बनतात, तर आपल्याला ज्वारी ओलवायची कशी ते माहीत नसते. इथे मी एक गंज ज्वारी घेतलेली आहे. आता ती सर्वप्रथम आपण धुवून घेऊया. तुम्ही video शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व प्रोसेस समजेल. आणि video आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आता आपण हे ज्वारी धुवून घेऊया आणि धुतल्यानंतरच यामधली सगळी धूळ पण निघून जाईल. मी एक ते दोन पाण्याने ज्वारी धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी एक टाकायचं आहे, कारण की ज्वारीमध्ये पाणी टाकल्यानंतर आपण याला झाकून ठेवूया. आता ही जितकं वाटेल तितकं आपल्याला डुबेल असं वाटेल, पण आपलं एक बोट डुबेल एवढं तरी पाणी यामध्ये हवं. आता झाकल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा चार तासाने याला ओपन करायचं आहे आणि बघायचं आहे आपली ज्वारी मुरली की नाही. ज्वारी व्यवस्थित मुरलेलीच आहे, कारण की हे जेव्हा आपण दाबतो तेव्हा ते सहज तुटते. आता हे पाणी बदलवून घेऊया. याचा कलर पुन्हा बदललेला आहे, ज्वारी आपली छान फुगलेली आहे. आता हिला आपण झारून घेऊया. एक चाळणी घ्यायची आहे, तुम्ही तुमच्याकडची चाळणी अशा प्रकारे घ्या आणि यामध्ये छान ही ज्वारी उपसून घ्या. ज्वारी उपसल्यानंतर आपल्याला यातलं पाणी काढायचं आहे. हे पूर्ण पाणी निघाल्यानंतर ज्वारी आपल्याला छान कापडवर सुकून घ्यायची आहे आणि लगेच नंतर थोडी सुकल्यानंतर दळायला द्यायची आहे. तुम्ही घरीसुद्धा दळू शकता, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप वेळ लागतो, तर गिरणीवरूनच दळून आणली तर ही फास्ट आपल्याला मिळेल. आणि यावरची सालं सहज निघतात आणि इतकं मऊ पीठ निघतं की त्यापासून पदार्थ बनवलेले खूप चांगले होतात. आता मी ज्वारी दळून आणलेली आहे, तुम्ही बघू शकता हे छान जाडसर दळून दिलेलं आहे, जास्त जाड नाही आणि जास्त बारीकसुद्धा नाही. आता एका बाजूला दळलेलं पीठ मी गाळून घेतलेलं आहे आणि एका बाजूला हे जाडसर पीठ आहे. याचा कोंडा असा निघतो, याला ज्वारी ओलवणे असे म्हणतात. याचे तुम्ही पदार्थ बनवले तर खूप छान होतात. तुम्हाला ही प्रोसेस आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.